पुरंदर तालुक्यातील मांडकी येथे ऊस बागायतदार शेतकऱ्यांनी एकरी शंभर टनापेक्षा जास्त म्हणजे जवळपास एकशे वीस टन एकरी उत्पादन घेण्याचा विक्रम केला आहे. पुरंदर तालुक्यातील ऊस शेतीसाठी प्रसिद्ध असलेल्या मांडकी गावामध्ये पूर्वीपासूनच चांगल्या पद्धतीने ऊसाचे उत्पादन घेतले जाते. पाठीमागील काळामध्ये ऐंशी ते नव्वद टन एकरी उत्पादन या गावात घेतले जात होते. मात्र आता नवीन पद्धतीचा वापर करून म्हणजेच रोप लागवड, साडेचार फुटाची सरी, ठिबक सिंचन द्वारे पाणी आणि द्रव खतांचा वापर, त्याचबरोबर शेती तज्ज्ञांचा सल्ला या माध्यमातून शेतकऱ्यांनी एकरी एकशे वीस टनापर्यंतचा टप्पा गाठला आहे. आधुनिक पद्धतीने शेती केल्याने या शेतकऱ्यांचा शेतीचा खर्च देखील आता कमी झाला आहे. येथील शेतकऱ्याला ऊस उत्पादनासाठी आता एकरी चाळीस हजार रुपये इतका खर्च येतोय. एकरी जास्तीत जास्त उत्पादन मिळावे म्हणून शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची लागवड केली होती. या शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधला. यावेळेस शेतकरी म्हणाले,
नमस्कार, मी सचिन अशोक शिंदे, मुक्काम पोस्ट मांडकी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हं.
मी
हं.
शेती करतो. सुरुवातीला उभी आडवी नांगरट करून आपण एकरी आठ ते दहा डम्पिंगीपर्यंत खत टाकलं होतं,
शेणखत.
शेणखत टाकलं होतं आणि उ त्याची साडेचार फुटी सरी काढली. साडेचार फुटी सरी काढून दोन फुटावरती रोप लागण केली. रोप आपण कोल्हापूरवरून मागवली होती आणि पहिली आळवणी रोप लागण केल्यानंतर चार दिवसांनी पहिली आळवणी केली आणि प नंतर पंधरा दिवसाच्या अंतराने दोन आळवण्या केल्या, अशा तीन आळवण्या केल्या त्या. त्याच्यानंतर पुन्हा पंधरा दिवसाच्या फरकाने तीन फवारण्या घेतल्या होत्या. तीन फवारण्या झाल्यानंतर ऊस दो दोन अडीच महिन्याचा झाल्यानंतर बाळबांधणी केली होती. बाळबांधणी झाल्यानंतर बाळबांधणीला आपण कोंबड खत वापरलं होतं आणि कोंबड खताबरोबरच आपण सुरुवातीला सुपर फॉस्फेट हा प्लेन डोस वापरला होता. नंतरनं मोठी भर देताना चाळीस टक्के सेंद्रिय आणि साठ टक्के रासायनिक असा खतांचा वापर केला होता. तर प बांधणी मोठी बांधणी ह्या या पद्धतीने केली. त्याच्यानंतर तीस दिवसाच्या अंतराने आपण ड्रीपद्वारे त्याला खतं सोडली, वॉटर सोल्युबल खतं तीस दिवसाच्या अंतराने सोडत राहिलो.
कोणत्या जातीच्या ऊसाची लागवड केली होती तुम्ही आणि अ, किती दिवसानंतर ऊस तोडला गेला? एकूण खर्च किती आला?
को शहाऐंशी शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची आपण लागवड केली होती.
त्यांची
तसा खर्च त्याला चाळीस हजारापर्यंत आला सुरुवातीपासून तुटेपर्यंत.
किती दिवसानंतर ऊस तोडला गेला?
ऊस आपला चौदा ते पंधरा महिन्यात तुटला.
किती टन झालं?
आपल्याला एकरी चव्वेचाळीस गुंठ्यात एकशे वीस टनाचा ॲव्हरेज बसलं. ऊसाचं उत्पन्न घेत असताना आमचे बंधुराज, थोरले बंधुराज ग्रामसेवक शिंदे हनुमंत अशोक हे आता भोर येथे कार्यरत आहेत. त्यांचा आठवड्याला हे इथं जागेवरती येऊन मला मार्गदर्शन होत होतं आणि गावातीलच शेतकरी कृषी सेवा केंद्र याचे मालक माधव जगताप यांचं याच्यासाठी बहुमूल्य मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. खताचा कसा वापर करायचा, योग्य प्रमाणात किती प्रमाणात खत वापरलं पाहिजे, काय के म्हणजे आप आपल्याला सुरुवातीपासून ते ऊस तुटेपर्यंत यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
मी सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा सभासद असून माझं गाव मांडकी आहे. मांडकी गावामध्ये मी ऊस शेती करतो. तर मी आम्ही सुरुवातीला पहिलं आता आता आमच्या मुलांनी ही केलं, सांगितलं की ते आता नवीन पद्धतीवर सगळं निघालेलं आहे. आता मी काही पाहत नाही जास्त, पण माझ्या माझ्या काळात मी साडेतीन फुटाची सरी आणि टिपरी पद्धतीने लागण आणि जसं दोन नांगरणी म्हणजे डबल नांगरट आडवी उभी ते करतच होतो आम्ही. परत शिवाय तुमचं शेणखत हे बी घालत होतो, पण साडेतीन फुटाची सरी आणि टिपरी लागण असायची. त्या टायमाला मला साधारणतः नव्वद टन हा माझा पहिला उंच उच्चांकी माझं टनेज गावलं होतं. त्या टायमाला माझा साधारण ऐंशी पंच्याऐंशीच्या मेळात असायचं ॲव्हरेज कायम, पण मला त्या वर्षी नव्वद टनाचं ॲव्हरेज गावलं होतं. त्याचं कारण असं होतं की माझा ऊस चारच तासात कारखान्यावर जात होता, कारण एका टोळीच्या पाठीमागं दोन ट्रक असल्यामुळं तो ऊस माझा सकाळी एक भरत होता आणि संध्याकाळचा एक, त्याच्यामुळं मला त्या ठिकाणी नव्वद टनाचं ॲव्हरेज बसलं एकरी.
शेतीमध्ये काही फरक जाणवतोय?
जाणवतोय ना त्यांची शेती. आता कसं होतंय, ड्रीप झालं नवीन ड्रीपमध्ये आता हे करतात. पहिले आम्ही ड्रिंचिंग करत नव्हतो, पहिली सुरुवातीची फवारण्या बिवारण्या कुठल्याच काहीच नव्हतं त्याला, म्हणजे फवारणीसुद्धा आम्ही करत नव्हतो. आणि सुद्धा भानगड असे की आताच्या पद्धतीत जे का नाही ते बराचसा फरक, म्हणजे आधुनिक पद्धतीने लोकांनी बाकीची लोक एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस अशी ॲव्हरेज म्हणजे देणारे आम्ही ऐकतो या. त्या टायमाला मी मुलांना म्हणलं की मी नव्वद पर टनापर्यंत काढले, पण तुम्ही शंभरी ओलांडून कधी जाणार? तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं मला की आम्ही सुद्धा करू ते, तर मला समाधान आहे.
माझं नाव दिलीप खंडेराव जगताप, मांडकी, तालुका पुरंदर. आई जी आता ऊसाच्या स्पर्धा स्पर्धा चालू झाली मांडकीमध्ये, म्हणजे नवीन पिढी तयार व्हायला, नवीन जे तरुण वर्ग आहे तो हा सगळा शेतकरी म्हणजे ह्या ऊस धंद्याच्या शेतीत उतरलेला आहे आता सध्या तरी. आणि जे पहिले आमच्यासारखे होते त्यावेळेस आम्ही पन्नास साठ इथले सत्तर ऐंशीपर्यंत जायचो, पण आता शंभरच्या पुढं प्रत्येक शेतकरी कसा निघाल ऊस हे सगळं बघायला लागलेले आहेत आता.
आधुनिक पद्धतीनं अ, शेती करतायत मुलं, किती खर्च येतो? खर्च वाढलाय का काय झाले?
साधारण आधुनिक पद्धतीने खर्च केला त्यांनी, आता खतं आहेत ना ते क प्रमाण कमी केले, चाळीस पन्नास हजार एकरी खर्च आता चालू आहे, येतोच.
एकरी उत्पादन किती निघतंय, काय निघालं अजून तुम्हाला काय वाटतंय?
आता एकशे वीस टन तर यांनी काढलाच आता, पण आता त्याच्या पुढं काय नाही शक्यता जाऊ शकत नाही असं वाटतंय मला.
हां.
म्हणजे गावच्या दृष्टिकोनाने बघितलं तरी कसं आहे, शेवटी जमिनीवर बी अवलंबून आहे आणि त्यांच्या कार्यकर्ता म्हणजे कसं आहे, ठिबकणी करणे किंवा क ठिबकद्वारे पाणी सोडणे, खतं देणे, त्याच्यावर अवलंबून आहे जास्त म्हणजे हे.
हां. हं.
जमिनीसारखं ऊस असल्यामुळे कसं पण.
हां, आणि कायम ऊसच आहे ना, पन्नास वर्ष झालं आमच्याकडे लिफ्ट आहे आता.
हां हां.
मांडकी पाणी पुरवठा, भैरवनाथ पाणी, त्या लिफ्टाच्याद्वारे पाटपाण्याने जास्त लोक भिजवतात. काही लोकांना सोय आहेत, विहिरी बोर असल्यामुळे ते ठिबक करू शकतात, पण पाणी प लिफ्टामुळं करता येत नाही त्यांना. का तर ते अखंड पाणी ना उचललं ते पाटानेच पाणी, त्याच्यावर काय होऊ शकणार नाही.
हं.
हे प्रोसिजर म्हणजे ठिबकची असं आहे त्याचं.
बरं.
या ऊसाचे वय असे होते तर
ऊस कांदे
चा चाळीस चाळीस पन्नास कांडेपर्यंत ऊस होता हो. आणि आम्हाला वडायला पण लई अडचण दिलं त्यांनी. आणि बघायला गेलं तर आमच्या मोड्या पण लई जबरदस्त होत्या, गुडघापर्यंत चर लागत होतं मालचा हो.
हां.
होतो.
एक ऊस आला तरी पण शेहेचाळीस पन्नासपर्यंत कांडी गेली गावली आम्हाला.
असं समजलं आम्हाला की ऊसाचे तुम्ही तुकडे करून नेले,
किती तुकडं?
हां हां, त्या जर बघायला गेलं तर चार कांड होत होतं ऊसाला, चार पाच तुकडे.
मुळी बांधता येत नव्हती, काय नक्की? हां.
आणि मोड्या बांधायला पण थोडी अडचणच होत होते आम्हाला, दुसरं काय नाही. आणि ते असं असतंय, बागायतदार जो आहे ना त्याची मेहनत कोणाला दिखत नाही हो.
हां.
आणि गावकऱ्यांना काय फक्त टन दिखणार.